आज झालेल्या मतमोजणीमध्ये एकूण झालेले मतदान आहे बघा 22,387. त्यामध्ये वैध मतदान आहे 21,803, अवैध मतदान आहे 584. आता ह्यामध्ये मी ज्यांना ज्यांना मतदान झालं ते वाचतो मी. आळके राजेंद्र विश्वनाथ 11,303, कलिकते संजय गोविंदराव 10,929, कवडे शहाजी दिनकर 9,738, काका पाटील नामदेव ज्ञानदेव 9,683, खोत उर्फ लांबोळे बाजीराव यशवंत 9,073, चौगले बाजीराव दामोदर 11,835, चौगले बाजीराव लहू 11,510, टिकपुर्लीकर पाटील विश्वास गोविंद 8,835, पाणी पाणी. डोंगळे अभिषेक अरुणकुमार 11,642, पवार पाटील समरसिंह भीमराव 11,463, पाटील अजित आनंदराव 9,967, पाटील अरुण वसंत अनंत 9,781, प्राध्यापक डॉक्टर पाटील जालंधर गणपती 10,184, पाटील धनाजी भिवा 10,094, पाटील धैर्यशील आनंदराव कौलवकर 10,700, पाटील निवास रामचंद्र 9,315, पाटील प्रमोद दिलीपकुमार 11,615, पाटील मोहन शंकर 11,865, पाटील राजश्री निवास 9,491, पाटील राजाराम शंकरराव 11,342, पाटील रोहित चंद्रकांत 11,480, पाटील सुभाष शामराव 11,750, पाटील स्वरूपसिंह पांडुरंग स्वीचाचा 9,236, भाट शिवाजी गोपाळ 11,513, मेडसिंगे दिगंबर मारुतराव 11,872, वरुटे एकनाथ भाऊसो 10,125. अशी ही 26 उमेदवारांची नावे वाचतो मी. आता यामध्ये बघा, निवडून दिलेल्या ज्या 13 आहेत विजयी, त्यांची मी नाव वाचतो बघा. मेडसिंगे दिगंबर मारुतराव 11,872, पाटील मोहन शंकर 11,865, चौगले बाजीराव दामोदर 11,835, पाटील सुभाष शामराव 11,750, डोंगळे अभिषेक अरुणकुमार 11,642, पाटील प्रमोद दिलीप कुमार 11,615, भाट शिवाजी गोपाळ 11,513, चौगुले बाजीराव लहू 11,510, पाटील रोहित चंद्रकांत 11,480, पवार पाटील समरसिंह भीमराव 11,463, पाटील राजाराम शंकरराव 11,342, अडके राजेंद्र विश्वनाथ 11,303, कलिकते संजय गोविंदराव 10,929. अशी ही 13 नावं आहेत.